मिरज ओढा परिसरात भटक्या कुत्र्यांचा उच्छाद, नागरिकांचा जीव मुठीत, डॉग व्हॅनचे दुर्लक्ष. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पाचमधील म्हैसाळ रोड व मिरज ओढा परिसरात गेल्या काही दिवसांपासून भटक्या कुत्र्यांचा अक्षरशः उच्छाद वाढला आहे. रोजच्याच प्रमाणात या परिसरात कुत्र्यांचे कळप फिरताना दिसत असून नागरिकांच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. विशेषतः सकाळी आणि सायंकाळी या भागातून जाणाऱ्या मोटरसायकलस्वारांवर तसेच पायी जाणाऱ्या नागरिकांवर ही कुत्री हल्ला चढवत असल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांच्या मते मिरज शहरातील काही चिकन दुकानांचे व्यावसायिक कोंबड्यांचे अवशेष आणि घाण थेट मिरज ओढ्यात फेकतात. या अन्नाच्या शोधात कुत्र्यांचे मोठे कळप ओढ्याजवळ जमा होतात आणि नंतर रस्त्यावर येऊन नागरिकांना त्रास देतात. या रस्त्यावरून कर्नाटक राज्याकडे जाणारी वाहतूक मोठ्या प्रमाणात असल्याने गंभीर अपघाताची शक्यता वाढली आहे. स्थानिक रहिवाशांनी मिरज महानगरपालिकेकडे तातडीने या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा तसेच चिकन दुकानदारांवर कारवाई करून ओढ्यात घाण टाकणे थांबवावे अशी मागणी केली आहे.